सध्या लग्न सराईचा हंगाम जोमात सुरू आहे, त्यामुळे लग्न मंडपात घडणाऱ्या अनेक घटना समोर येत आहेत. आता अशातच एका लग्न समारंभातील हैराण करणारी एक घटना समोर आली आहे. इथे लग्न समारंभाचा मंडप सजला, नवरदेव नवरी दोघेही स्टेजवर आले, वराडी मंडळींनी अक्षदाही घेतल्या. आता भटजी शुभमंगल सावधान म्हणणार तोच तितक्यात अचानक वराडी. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एखाद्या चित्रपटाच्या कथेलाही लाजवेल असा हा धक्कादायक प्रकार नागपूर शहरात घडला. लग्न सोहळा सुरू असताना अचानक लग्न मंडपात पोलिसांची एंट्री झाली. पोलीस थेट नवरदेव नवरीजवळ पोहोचले. त्यांना केवळ एक प्रश्न विचारला आणि त्यानंतर हे लग्न थांबवण्यात आलं. नागपूरच्या कळमना परिसरातील विजयनगर भागात गुरुवार दिनांक 4 रोजी एका लग्न समारंभाचा कार्यक्रम होता. यासाठी छत्तीसगडमधील राजनांदगाव येथून मुलांची वरात नागपुरात दाखल झाली होती. लग्नाची संपूर्ण तयारी झालेली असताना अचानक पोलिसांसह जिल्हा बाल संरक्षण कक्षाच्या पथकाने लग्न मंडपात धाड टाकली. अधिकाऱ्यांनी नवरी मुलीची आई आणि वडिलांकडे तिच्या वयाचा दाखला आणि कागदपत्रे मागितली. सुरुवातीला त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली, मात्र त्यानंतर पोलिसांनी नवऱ्या मुलीला जन्मतारीख विचारली असता ती अल्पवयीन असल्याचं निदर्शनास आलं. मुलीचे वय अवघे 15 वर्ष होते. बाल संरक्षण पथकाने आई वडिलांना विवाह प्रतिबंधक कायद्याची माहिती देऊन अल्पवयीन मुलीचे लग्न लावू देऊ नये हे बेकायदेशीर असल्याचं सांगत समजूत काढली. यानंतर घरी आलेली वरात परतीच्या मार्गावर गेली आणि अल्पवयीन मुलीचा बालविवाह रोखण्यात यश आले.